सस्नेह निमंत्रण. रुग्णांच्या सेवेसाठी अत्याधुनिक सुविधांसह सिंधू केअर हॉस्पिटल kudal आपल्या सेवेत रुजू होत आहे. या हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा शनिवार दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत. सिंधू केअर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा: लॅमिनार ओटी, ऑर्थोपेडिक्स, बालरोग, स्त्रीरोग, I C U, dialysis, pathology, physiotherapy. आमचा पत्ता Sindhu care hospital, Reliance petrol पंपाजवळ, मुंबई गोवा हायवे, kudal. आपले स्नेहांकित doctor Makarand Shyamsundar Parulekar, consulting orthopaedic surgeon आणि डॉक्टर सौ गौरी मकरंद परुळेकर, स्त्रीरोगतज्ञ, सोनोलॉजिस्ट. sindhudurg जिल्ह्यात कुठेही अपघात झाला की गंभीर रुग्णाला तातडीनं गोवा किंवा कोल्हापूरला हलवण्याचा पर्याय होता. त्यात काही वेळा रुग्णाच्या जीवावर देखील बेतायचं. नेमकी हीच अडचण ओळखून डॉक्टर मकरंद आणि डॉक्टर गौरी परुळेकर यांनी कुडाळमध्ये मुंबई गोवा महामार्गावर रिलायन्स पेट्रोल पंपानजीक अत्याधुनिक सोयीसुविधांनी सज्ज असं भव्य देखणं सिंधू केअर हॉस्पिटल सुरू करायचा संकल्प केला. आज तो संकल्प पूर्ण होतोय. या देखण्या आणि रुग्णांसाठी वरदान ठरणाऱ्या सिंधू केअर हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा डॉक्टर मकरंद परुळेकर यांच्या मातोश्री श्रीमती शर्मिला श्यामसुंदर परुळेकर यांच्या शुभ हस्ते आज शनिवार तीस मार्चला होतोय. अत्याधुनिक सुविधायुक्त सिंधू केअर हॉस्पिटल हे सर्जिकल I C यूमध्ये आता गोव्याला पर्याय ठरणार आहे. kudal इथं झालेल्या पत्रकार परिषदेत डॉक्टर मकरंद परुळेकर यांनी याबद्दल अधिक माहिती दिली. यावेळी त्यांचे सहकारी doctor Gauri Parulekar, doctor Amogh Chube, doctor Vadiraj Saundatti, doctor Sanjay Sawant, doctor Sanjeev Akerkar, doctor Akanksha Gawade उपस्थित होते. पाहुयात डॉक्टर परुळेकर काय म्हणालेत.
आपणाला सर्वांना कळवण्यात आनंद होतो की आम्ही या तीस तारखेला नवीन हॉस्पिटल चालू करत आहोत. त्याचं नाव आहे सिंधू केअर हॉस्पिटल. ओके. ह्याचा मूळ उद्देश आहे तो म्हणजे ट्रॉमा ट्रॉमा केअर सेंटर. आपण रोज वर्तमानपत्रात वाचतो की अपघात होतात, बातमी येते, दुचाकीवरनं पडला, चारचाकीवरनं पडला आणि खाजगी किंवा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं आणि शेवटचं वाक्य असं असतं की पुढील उपचारासाठी बांबोळीला नेण्यात आलं.
तर याच्या हे आपण गेले वीस वर्ष ऐकत होतो, बऱ्याच गोष्टी घडल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, पण हा काय अजून वाक्य गेलेलं नव्हतं. त्याच्यावर माझं आणि वाजीराज डॉक्टर सवदत्ती यांचं बोलणं झालेलं बऱ्याचदा, आणि त्याच्यानंतरच कल्पना आली की surgical I C U surgical I C U म्हणजे काय, हे हेड इंजुरी पेशंट जे असतात त्यांना पोस्ट मार लागल्यानंतर उपचारासाठी intensive care, critical care unit ह्याची गरज असते, ज्याच्यामध्ये व्हेंटिलेटर, बायपॅप, सेंट्रल ऑक्सिजन ह्या सर्व सिस्टीम लागतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटेन्सिव्हिस्ट, म्हणजे जे डॉक्टर ह्या पेशंटची काळजी घेतात, हे चोवीस तास लागतात. आता ह्या हॉस्पिटलमध्ये हे युनिट डॉक्टर बाजीराव सवदत्ती सांभाळणार आहे आणि ते एकटेच नाही, त्याच्याबरोबर डॉक्टर उर्मिला म्हणून आहे जे पुण्याच्या इंटेन्सिव्हिस्ट आहेत, ते आपण त्यांना जॉईन होणार आहेत. बरोबर दोन तीन आर एम ओ आहेत जे चोवीस तास अवेलेबल असणार. स्टाफ जो आहे हा डेडिकेटेड स्टाफ फक्त क्रिटिकल केअर मॅनेजमेंट करण्यासाठीच सिस्टर्स अवेलेबल आहेत, त्या तिकडे असणार आहे चोवीस तास. सर्जिकल I C यूमध्ये बऱ्याचदा ऑपरेशन्स होतात, मोठे ऑपरेशन असतात, प्रोलॉंग सर्जरी असतात आणि ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना I C यूची गरज असते. तर अशा क्षेत्रासाठी हे मुद्दामून हे I C U हा बनवण्यात आलेला आहे. काही वेळेला आपण ऐकतो की अपेंडिक्स फुटला किंवा गँग्रीन झालं आणि ह्याचं ऑपरेशन करण्यासाठी शिफ्ट करावा लागतो पेशंट. म्हणजे ऑपरेशन्स करणं अवेलेबल असतो, पण त्याच्यानंतर लागणारी जी मॅनेजमेंट असते ती आपल्याकडे नसते. त्याच्यासाठी हा सर्जिकल I C U हा आम्ही चालू करत आहोत. बेसिकली हेड इंजुरी, न्यूरोसर्जरी या पेशंटला ninety percent of the time conservative treatment, म्हणजे ऑपरेशन न करता बरं करू शकतो असं असतं. पण त्याच्यासाठी लागतो व्हेंटिलेटर. म्हणजे आताचा जो आमचा करंट सेटअप होता एस के परुळेकर हॉस्पिटल, त्याच्यामध्ये देखील आम्ही हेड इंजुरीचे पेशंट ॲडमिट करायचो आणि ट्रीटमेंट द्यायचो. पण हे आता हॉस्पिटल त्याच्या पुढच्या लेवलला आहे, ज्याच्यामध्ये चोवीस तास इंटेन्सिव्ह असल्यामुळे हे मॅनेज करणं सोपं होईल. त्याचप्रमाणे सर्जरीज देखील, म्हणजे मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यानंतर त्यासाठी जे रक्त काढण्यासाठी ऑपरेशन जे करायचो आम्ही, हे देखील आताच्या हॉस्पिटलमध्ये पण आम्ही करायचो. ह्या हॉस्पिटलमध्ये करणं ते सोपं होईल. जसं मगाशी तुम्ही बघितलं की ऑपरेशन थिएटर जो आहे, ऑपरेशन थिएटर कॉम्प्लेक्स हा प्रकार तुम्ही बोलताना बोललो मगाशी, तर हा कॉम्प्लेक्स नॉर्मली एखादं ऑपरेशन थिएटर, दोन ऑपरेशन थिएटर असा प्रकार असतो. कॉम्प्लेक्स मीन्स म्हणजे त्याला प्री ऑपरेटिव्ह रूम असते, ज्याच्यामध्ये आधी ऑपरेशनला ऑपरेशनच्या आधी पेशंटला ठेवलं जातं, त्याचं ब्लड प्रेशर, बी पी सगळं मॉनिटर केलं जातं. ते स्टेबल झाल्यानंतर ॲनेस्थेशिया देण्यासाठी पेशंटला आतमध्ये घेतलं जातं.
हे आहे. क्लीन ओ टी वेगळी असते, इन्फेक्टिव्हसाठी ऑपरेशन थिएटर वेगळं आहे. या ऑपरेशनमध्ये माझ्या टोटल चार ऑपरेशन थिएटर आहेत, त्यातली दोन मॉड्युलर ओ टी आहेत. मॉड्युलर ओ टी म्हणजे ही पूर्णतः सिमलेस म्हणजे जॉईंटलेस ऑपरेशन थिएटर असतं, म्हणजे कुठेही डस्ट किंवा हे कुठे राहू शकत नाही. त्यातली एक ओ टी जी आहे ही लॅमिनार ओ टी आहे. लॅमिनार ओ टीमध्ये ज्या ऑपरेशन थिएटरमध्ये ऑक्स हवा दर दोन मिनटाला बदलली जाते, म्हणजे दोन मिनटामध्ये ती हवा पूर्णपणे बाहेर जाते, शुद्ध होऊन पुन्हा आत येईल येते. हे लॅमिनार ओ टीचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह प्रेशर म्हणजे ते हवा फुग्यामध्ये हवा भरल्याने कशी हवा भरलेली असते, तर ऑपरेशन थिएटरमध्ये ते पॉझिटिव्ह प्रेशर असतं, त्यामुळे बाहेरून काही कुठलाही जीवाणू येऊ शकत नाही. म्हणजे ऑपरेशन थिएटरचा दरवाजा चुकून जरी उघडला तर आतली हवा बाहेर आला, बाहेरून हवा आतमध्ये येत नाही. हे अतिशय अत्याधुनिक आणि मोठ्या शहरामध्ये जे अवेलेबल आहेत तशा पद्धतीचं हे ऑपरेशन थिएटर आहे जे मी इकडे आणतो आहे. तर ह्याचा रोल काय आहे आता तुम्हाला माहिती असेलच की दोन हजार पाच साली मी इकडे आपल्या जिल्ह्यामध्ये पहिले गुडघे सांधारोपण शस्त्रक्रिया केली. त्यांचं नाव आपली पुष्पा वालावलकर म्हणून आहेत, त्यांचं मी नाव पण घेऊ इच्छितो. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की ती आज उद्या मुद्दामून माझ्या उद्घाटनासाठी खास येते पण आहे. म्हणजे त्याचा एकोणीस वीस वर्ष झाली ऑपरेशन केलं हे आपण ऐकतो, इकडे तिकडे झालं, पण त्याचा लॉंगेविटी म्हणजे किती दिवस चालला, किती वर्ष चालला, तर ही एकोणीस वीस वर्ष हा खूप मोठा अवधी झाला. म्हणजे मला ते खूपच सांगायला आनंद होतो की पहिली जी ऑपरेशन केली ती पेशंट अजूनही चालवते आणि माझ्या या उद्घाटनासाठी ती हजर राहते. त्याचप्रमाणे स्पोर्ट्स इंजुरी हा विषय आहे, त्याच्यामध्ये लिगामेंट इंजुरी असते, हे इंजुरी असते. तर माझे kudalमध्ये काही पेशंट आहेत त्यांना मी ऑपरेशन केलेले आहे, anterior cruciate ligament A C L reconstruction he surgery केलेली आहे. म्हणजे तो आता सायकलिस्ट आहे, म्हणजे चारशे चारशे किलोमीटर तो सायकलिंग करतो. म्हणजे ज्याचा नाहीतर नी अधू झाल्यासारखा होता, पण लिगामेंट सर्जरी केल्यानंतर हे झालेलं आहे. म्हणजे ह्याला पण आता एक दहा बारा पंधरा वर्ष झाली. हे लॉंगेविटी म्हणजे ऑपरेशन केलं आणि हे झालं नाही, पण पाच वर्षांतर पेशंटचं काय झालं, दहा वर्षांतर काय झालं, हा पण फॉलोअप असतो. तर ह्या सर्व सर्जरीज ह्या पण होणारच.
त्यांचं नाव सांगा, नाव सांगू शकतो? रुपेश तेली ना?
Arthroscopic A C L repair आहे तो
नाही नाही, पेशंट.
रुपेश तेली. ओके, नाव घेणं अलाउड आहे की नाही मला माहीत नाही म्हणून मी बोलत नव्हतो, मी त्याला तुम्ही सगळ्यांना ओळखता. तर तो आता चारशे करतो मॅरेथॉन, हे तुम्ही बघितलं असेल. तर ह्या सर्जरीज मी करत होतो, करत आहे. आणि ह्या ऑपरेशन थिएटरमध्ये हे करणं खूपच सोपं होणार आहे आणि त्याचा रिझल्ट्स खूप चांगले येतील.
अजून एक म्हणायचं होतं की मगाशी तुम्हाला मी दाखवत होता डिजिटल एक्सरे, हे की मी नवीन मशीन मी इकडे आणतो आहे. नॉर्मली डिजिटल आपण एक्सरे बघतो, त्याच्यामध्ये कसं होतं, एक्सरे शूट होतं, फिल्मवर काढतात आणि मग तो रीड होतो. हे जे मशीन तुम्ही बघितलं ह्याच्यामध्ये शूट केलं की डायरेक्टली इमेज ह्याच्यावर येते, कम्प्युटरवर होते. So the clarity and everything is really nice. हे माझ्या मते जिल्ह्यातलं पहिलंच हे असेल, मशीन असेल. माझ्याबरोबर मॅडम गौरी परुळेकर आहेत, माझ्या मिसेस पत्नी आहेत, त्या गायनेकोलॉजिस्ट आहेत, के एम हॉस्पिटलमध्ये केले आहेत गेले ते पंधरा वीस वर्ष माझ्याबरोबरच अटॅच्ड आहेत आणि गायनेकोलॉजिस्टचं ते काम करतात. आता आम्ही गेले तीन चार वर्षापासून नवीन एक क्षेत्र पकडलेलं आहे, त्यांची हेल्प घेऊन, मदत घेऊन अल्ट्रा मस्क्युलोस्केलेटल अल्ट्रासोनोग्राफी, म्हणजे खांदा दुखतो म्हणून पेशंट आपल्याकडे येतो, डॉक्टरकडे जातो, आपण एक्सरे करतो. एक्सरेमध्ये फक्त आपणाला हाडाबद्दल माहिती मिळते, पण लिगॅमेंटला इंजुरी आहे, स्नायूंना इंजुरी आहे, बर्सायटिस आहे, ह्या गोष्टी काहीच समजत नाही. तर त्याच्यासाठी एकतर एम आर आय हा एकच पर्याय होता, एम आर आय केला, पण तो प्रत्येक वेळी आपल्या शहरात आता अवेलेबल आहे, पण तो महाग होता. म्हणजे साध्या खांदेदुखीसाठी किंवा गुडघेदुखीसाठी एम आर आय हा पॉसिबल नाही, प्रत्येक वेळी एवढा खर्च करणं. तेव्हा अल्ट्रासाऊंड हा चीपर व्हर्जन आहे आणि हा डायनॅमिक स्टडी आहे, म्हणजे हालचाल करता करता तुम्हाला ते सोनोग्राफी करता येतं, त्यामुळे accuracy of diagnosis has gone up. त्याचबरोबर त्याला ट्रीटमेंट देणे, काही आता फ्रोझन शोल्डर उदाहरणार्थ द्यायचं तर फ्रोझन शोल्डर हे बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, तर त्याची हे अल्ट्रासोनोग्राफीच्या मदतीने काही इंटरव्हेन्शन आम्ही करतो आणि त्यांना त्यांना लवकर रिलीफ मिळणं पॉसिबल आहे. हे आम्ही एक नवीन टेक्निक जे आहे, म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये देखील सुद्धा आताच जस्ट होतं आहे, म्हणजे सगळीकडे ते उपलब्ध नाही आहे, हे आमच्या सेंटरमध्ये हे चालू केलेलं आहे. सगळ्यांनी एकत्र आम्ही आता येऊन आता हे डॉक्टर अमोक चुबे आहेत, हे आपलं पूर्णपणे शांतादुर्गा रुग्णालय ह्या हॉस्पिटलमध्ये आम्ही शिफ्ट केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं O P D, I P D सर्व इकडे आहे. त्यांनी या हॉस्पिटलमध्ये टेन बेडेड, दहा बेडचा level three N I C U चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये सहा सात बेड हे क्लीन पेशंटसाठी आहेत आणि तीन सेप्टिकसाठी आहेत. ह्या एन I C यूमध्ये व्हेंटिलेटर आहेत, high flow nasal oxygen type ventilator देखील अवेलेबल आहेत आणि गेले कित्येक वर्ष ते हे सर्व्हिसेस देत आहेत. म्हणजे त्यांच्याकडे जी सातशे ग्रॅमची छोटीशी बाळं होती जी त्यांनी सांभाळून त्यांना मोठं केली, तो आता अठरा वर्षाचा झालेला आहे आणि क्रिकेट खेळतो आहे. तर हे त्यांची हिस्ट्री आहे. आता गेले इतके वर्ष ते सेवा देत आहेत आणि हे ह्या हॉस्पिटलमध्ये ते अधिकच सुखकर होणार आहेत, अधिक सोयीचं होणार आहे त्यांना करणं. एन I C यूमध्ये व्हेंटिलेटर्स आहेत, वॉर्मर आहेत, व्हेंटिलेटर वॉर्मर आहेत. म्हणजे कुठल्याही कमी वजनाच्या बाळ जन्माला आल्यानंतर त्याला जे पुढे लागणारे जे उपचार आहेत त्याच्यासाठी बांबोळीला घेऊन जा किंवा गोव्याला घेऊन जा हे प्रकार होता, हे करण्याची गरज नाही. आता हे सगळं पूर्णपणे या हॉस्पिटलमध्ये होऊ शकतं. आणि एन I C यूचा जो बाळांचा स्टे असतो तो एक दिवस, दोन दिवस, चार दिवस नसतो, कधी पंधरा दिवस, महिना, दीड महिना लागतो. आणि प्रत्येक दिवशी देणारा येणारा खर्च जो आहे हा शहरामध्ये जवळजवळ दोनपट तीनपट आहे. शिवाय तिकडे जाऊन राहणं हा गोष्ट वेगळा खर्च आहे. त्यामुळे ही खरंच सिंधुदुर्गवासियांसाठी ही खूपच चांगली सोय आहे असं मी म्हणेन. ओके, हां मी बोलतो तर ते हो बोलतो. Yes yes. ही बातमी म्हणजे या जिल्ह्यामध्ये ज्यांनी डायलिसिस सेंटर हे चालू केलं डॉक्टर संजीव आकेरकर, हे देखील आपलं डायलिसिस सेंटर ह्या हॉस्पिटलमध्ये समाविष्ट करत आहेत. आणि तिकडे आम्ही तीन डायलिसिस सेंटर बेड चालू करतो आहे, जिकडे अत्याधुनिक मशीन आहेत आणि ही सेवा चोवीस तास अवेलेबल असणार आहे. ओके, त्याचा रुग्ण चोवीस तास फायदा घेऊ शकतो. त्याच या या त्याचप्रमाणे लॅब देखील या हॉस्पिटलमध्ये आहे, ज्याच्यामध्ये सर्व ऑटोमेटेड मशीन्स आहेत, अत्याधुनिक उपकरणं आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर संजय सावंत हे ती लॅब बघणार आहेत. त्यांच्यामध्ये देखील एक ultrasound guided F N A C हा एक प्रकार असतो. म्हणजे कुठे गाठ आली काय आली की नॉर्मली सांगण्यात येतं की एक तपास सुई टाकून तपास करून बघा, त्याला एफ एन ए सी असं म्हणतात. नॉर्मली ती प्रोसिजर फक्त जिकडे सूज दिसते तिकडे टाकून सुई टाकून ते काढून ते करायचे, पण ते अल्ट्रासाऊंडच्या मार्गदर्शनाखाली केली तर त्या सुजेमध्ये कुठला भाग आवश्यक आहे त्या भागाकडे सुई जाऊन ती तपासायला जाते. त्यामुळे त्याचं निदान करणं याची ॲक्युरसी खूप वाढते. बऱ्याचदा निगेटिव्ह रिपोर्ट येतात की सुई टाकून तपासली पण रिपोर्टमध्ये काय नाही आलं, मग पुढे जाऊन कुठेतरी तपास केला आणि मग हे निघालं. हा जो हे आहे प्रकार आहे हा U S G guided F N S सीमुळे हा पूर्णपणे कमी होतो आणि त्याची ॲक्युरसी खूप वाढते. त्याचबरोबर ऑर्थोपेडिक म्हटलं की फिजिओथेरपी हा प्रकार आलाच. त्यामुळे माझ्याबरोबर डॉक्टर आकांक्षा गावडे देखील जॉईन होते, जे गेले चार पाच महिने माझ्याबरोबर काम कार्यरत आहेत. त्यांनी ज्युपिटरमध्ये देखील काम केलेलं आहे आणि ते पण हे फिजिओथेरपी डिपार्टमेंट इकडे चालू करणार आहे. तिकडे सर्व सोयी आपल्या उपलब्ध आहेत आणि सर्व पेशंटना ते फिजिओथेरपी देणार आहेत. असं आहे की जे मी मगाशी सुरुवातीला माझं पहिलं बोललेलं की वीस वर्षात जे वाक्य आहे, प्रत्येक वेळी पेपर उघडल्यानंतर जे बातमी येते वाचतो आपण की ॲक्सिडेंट झाला, शासकीय किंवा खाजगी रुग्णालय काय तो उपचार करण्यात आले, प्राथमिक उपचार करून मग पुढे बांबोलीला नेण्यात आलं, हे वाक्य मला कुठेतरी थांबवायचं आहे.
म्हणजे गोव्याला हे हॉस्पिटल पर्याय ठरेल.
हां, हां
हो.
जीएमसीला पर्याय ठरेल.
हां, सर्जिकल I C U प्रकार जो आहे, सरज मिळाले की नाही? हां.
Trauma and surgical.
अपघात अपघात.
हां, अपघातामध्ये जे मॅक्सिमम आम्ही देऊ शकतो ते जोडाने.
गंभीर सगळं न्यूरोसर्जरी
पण आता हायवे
म्हणजे.
डिपार्टमेंट आहे, सर्जिकल I C U आहे, प्रॉपर ऑपरेशन थिएटर आहे.
हायवे खूप मोठा झाला आहे आपला आणि मध्ये मध्ये टू व्हीलर्स आणि लोकल
हो,
It is very common.
Risk. हां, गंभीर अपघात होतात.
रस्ते अपघात कसा आहे, तर रस्ते अपघात हा क्लिष्ट विषय असतो, हे एकट्याचं काम नाहीच आहे. त्याच्यात न्यूरोसर्जन असतो, ऑर्थोपेडिशियन असतो, ॲनेस्थेटिस्ट असतो, इंटेन्सिव्हिस्ट असतो, अखेरकर सरांसारखे फिजिशियन आम्हाला लागतात, फिजिओथेरपीसाठी आकांक्षा लागते, कारण चेस्ट फिजिओथेरपी द्यायला लागते, पेरिफेरल केले नाही तसे नाही. ह्याच्या अगोदरही आपण हेड ट्रॉमा चे पेशंट मॅनेज केलेले आहे, पण ते तसं नसतं करायचं. म्हणजे एका त्यांनी ठरवून दिलेल्या पायऱ्यावरच ते व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी हे सगळं एकाच छताखाली पाहिजे. आता ह्याच्यात आणखी एक महत्त्वाचा कॉम्पोनंट आहे म्हणजे सिटी स्कॅन. तो सध्या आपण आउटसोर्स करतोय, पण लवकरच तो पण त्याच्यात इन्कॉर्पोरेशन होणार आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.